भाजपमध्ये लोकशाहीला दृष्टी लागली. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा हे बिघडवायला निघाले आहेत. म्हणून हे लोक आपली संस्कृती, परंपरा, आपली एकी बिघडवत असतील आणि दुसरीकडे शेतकऱ्याचा अंत करत असतील. आरक्षणासाठी हे बोलायला तयार नाहीत. ही खरी लोकशाहीची परीक्षा असल्याचे प्रतिपादन सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले आहे. हुलजंती येथे सभेत बोलताना आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रतिपादन केले आहे. सत्तावीस एप्रिल रोजी प्रणिती शिंदे यांनी बोराळे, मरवडे, हुलजंती, सलगर बुद्रुक पंचायत समिती गण दौरा केला. यावेळी प्रणिती शिंदे बोलत होत्या. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, मी सोलापूर जिल्ह्यात म्हणून शब्द दिला आहे. पहिला आवाज लोकसभेमध्ये शेतकऱ्यांसाठी असेल. पहिला आवाज पाण्यासाठी आणि आरक्षणासाठी असेल. मी कामाची पक्की आहे. मी राजकारणात सत्तेसाठी आणि टक्केवारीसाठी आले नाही. मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आली आहे. ही निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा आहे, असे यावेळी प्रणिती शिंदे यांनी सांगितले. मी प्रतिज्ञापत्र तयार केले असून हे प्रतिज्ञापत्र दोन दिवसात तुमच्यासमोर जाहीर करणार आहे. दरम्यान मी सोलापूर जिल्हा दुष्काळमुक्त करणारच. सोलापूर जिल्हा लोड शेडिंगमुक्त करणार. शेतकऱ्यांना एम एस पी मिळवून देणार आणि कर्जमुक्त करणार. प्रत्येक गावात येणारा रस्ता मी करणार. सोलापुरात युवकांसाठी I T park आणि नोकरीसाठी उद्योग आणणार, असे आश्वासन यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी दिले आहे. दरम्यान मी हे काम नाही केले तर कान धरून खाली बसवण्याचा अधिकार देखील तुम्हाला असल्याचे शिंदे यांनी सांगितले आहे. यावेळी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, रतनचंद शहा बँकेचे अध्यक्ष राहुल शहा, दिलीप जाधव, फिरोज मुलानी, चंद्रशेखर कडूभैरी, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, प्राध्यापक येताळा भगत, प्रथमेश पाटील, हनुमंत दुधाळ, साहेबराव पवार, पांडुरंग चौगुले, पांडुरंग जावळे, दौलत माने, दादा पवार, साहेबराव पवार, पैलवान दामोदर घुले, मनोज माळी, रविकिरण कोळेकर, राजाराम जगताप, तुकाराम भोजने, अजय आदाटे, पांडुरंग निराळे, बापू अवघडे, नाथा एवळे, सुनीता अवघडे आदींसह काँग्रेस पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.